नमस्कार मित्रांनो, गावरानी कुक्कुटपालन करायचं आहे तर त्या अगोदर आपल्याला गावरानी कोंबडींचा जो बाजार आहे तो पाहणं गरजेचं आहे. तर मी आकाश आणि तुम्ही पाहताय Khandeshi Farmer YouTube channel. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचा आपण नवीन लोगो चेंज केलेला आहे. तो लोगो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला लोगो जो आपल्याला बघायला भेटतोय हा लोगो आपल्या चॅनलचा नवीन लोगो असणार आहे. तर मित्रांनो, आजचा जो मी तुम्हाला धुळ्यातील गावरानी कोंबडी बाजार दाखवणार आहे. तर धुळ्यामध्ये कशा क्वालिटीचे कोंबड्या वगैरे बघायला भेटतील हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, गावरानीमध्ये देखील बऱ्यापैकी मिक्स ब्रीड झालेली आहे, तर ती ओळखली जात नाही. जसं का आता ही बघा, ही इकडे तुम्हाला बघायला भेटते. त्याच्यानंतर आता यांनी आणलेले आहेत. दादा, या ओरिजिनल गावरान आहेत का? नाही ना? कुठली जाती?
सातला.
हां, सातपुडा.
सातला सात.
अच्छा, तर आता तुम्ही बाजारात हा माल आणलेला आहे. तुमच्या घरी किती हा? एवढाच आहे का? तर तुम्ही मार्केटमध्ये आले तर तुम्हाला काय बघायला भेटते या कोंबडीमध्ये गावरानीमध्ये काही फरक वाटतो का घेणाऱ्यांमध्ये?
घेणार काय 5-50 100 इकडे तिकडे.
अच्छा, पण तरी घेताना असं म्हणत असेल ना भाऊ गावरान नाही आहे, शेवट गावरान असं म्हणणार असतं ना कोणी. तर मित्रांनो, हा फरक देखील बघायला भेटतो. आता काय नगा प्रमाण देता तुम्ही?
300 रुपये
300 प्रमाणे. या सगळ्या याच्या पहिल्या माहिती आहे पटोळे आहेत ना सगळे मित्रांनो, सगळ्या पहिल्या याच्या टोळी आहेत म्हणजे पटोळे आहेत. 300 रुपये पटोळे सांगता येते, बाकी 5-50चा फरक पडेल घेताना. तर हा एक फरक पडतो मित्रांनो गावरानमध्ये आणि दुसरी इतर जातीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आता हे बघा, इकडे तुम्हाला बघायला भेटते. तुमचे काय नग प्रमाण सांगताय? 750 रुपये जोडी, 700 देऊन टाक मित्रांनो. 750 सांगायचे पण 700ला दोन देतील, म्हणजे 350 प्रमाणे हे देखील सांगताय. आता या ओरिजिनल गावरान आहेत का?
हा, सोनालिका.
का थोड्या मिक्स आहेत? सोनालिका आहे ना? अच्छा मित्रांनो, या देखील सोनालिकामध्ये. तर भाऊ, आपला व्यापार आहे का का आपला कुक्कुटपालन आहे?
स्वतःची.
कुठे आहे आपलं कुक्कुटपालन?
बाबुळवाडी. बाबुळवाडी.
हे बाबुलवाडी. किती आपल्याकडे आज कोंबड्या?
आता 100-150 पहिले जास्त होत्या.
पहिले जास्त होत्या. मध्ये उन्हाळ्यामध्ये काही आला का प्रॉब्लेम तुम्हाला? आता जो उन्हाळा गेला, कडक ऊन पडलं, त्यावेळेस काही आला का कोंबडींना प्रॉब्लेम वगैरे?
आज थोडा आला होता पण जास्त काही एवढा
कारण की माझ्या स्वतःच्या कोंबडींना आला होता उन्हामुळे, म्हणून तुम्हाला विचारलं मी.
नाही.
थोड्या दगावल्या होत्या कोंबड्या माझ्या उन्हामुळे, मेल्या होत्या. अच्छा, तर आता तुम्ही कुक्कुटपालन करताय तर काय वाटतं, आहे का बऱ्यापैकी जोडधंदा आहे का?
आहे पण खाद्य भरपूर लागतं त्याला.
बंदिस्त आहे का?
हा.
म्हणजे खाद्य जास्त लागते.
हा.
अच्छा, आणि मार्केट वगैरे काही आहे का मार्केट?
मार्केटला म्हणजे नाही करण्यापेक्षा चांगलं आहे भावा, काही दुसरं करण्यापेक्षा.
अच्छा, नाही करण्यापेक्षा काही दुसरं करण्यापेक्षा शेतीला जोडधंदा म्हणून बरं आहे. ओके मित्रांनो, हे जे काही व्यवसाय आहेत, जसं की तुमचं गाय पालन असेल म्हणजे डेअरी फार्मिंग, म्हैस पालन, कुक्कुटपालन, शेळी पालन, ह्या गोष्टी मित्रांनो शेतीला जोडधंदा. आता हे ओरिजिनल गावरान दिसतंय. मावशी कुठले आहे तुम्ही?
सडगाव.
हां, सडगावचे.
सडगाव.
काय किंमत सांगताय कोंबडीची?
600 रुपये.
600 रुपये एका जोडीचं कोंबड्यांचे 1200 आणि ते पाटोड्याचं पाटोडे 400 रुपये.
जोडीचे 1200. पंचवीस 400.
आता हे ओरिजिनल गावरान ना?
ओरिजिनल
हां मित्रांनो, हे ओरिजिनल गावरान. आता काही मागितले का कोणी? मागितले का कोणी? मागितले?
जोडी 900 मागितले.
कितीला मागितले?
900 रुपये जोडी.
कोंबड्याची जोडी 900ला मागितली. मग तुम्ही त्यांना फायनल काय 1000 बोलले का?
1000.
अच्छा, ठीक आहे. तर मित्रांनो, नॉर्मली जो रेट आहे कोंबडींचा, कोंबड्यांचा, जी पहिल्या याच्यामध्ये जी पटोळ असेल तिचा नॉर्मली 300, कोंबडी असेल 350, 400, आणि जसं या रेंजमध्ये कोंबडा असेल ना तर त्याचं 500, आणि थोडा मोठा असेल तर 700 रुपये रेंज ही बाजारामध्ये नॉर्मल चालू आहे. 600-700 रुपये, जसं वजन असतं तसं 700 रुपये तर नॉर्मल चालू आहे मित्रांनो. कारण माझा स्वतःचा गावरान कोंबडा होता एक, तो मी फक्त गाडीवरनं चालू चालू 700ला कोंबडा आणि 300ला एक कोंबडी विकली होती. हे तुम्हाला जसं बोललो मगाशी मी व्हिडिओमध्ये की आजार होता उन्हाळ्यामध्ये थोडासा कोंबडीवरती, म्हणून मी ते तेवढा विकून मोकळा झालो होतो. दादा, हे तुमचा आला आहे, काय किंमत सांगता त्याच्यावाली?
4000.
इसकी 4000 रुपये.
फाइटर.
फायटर. ओके मित्रांनो, याची 4000 रुपये किंमत सांगताय. मी याचे काही अंडे घेऊन गेलो होतो धुळ्यामधून, गावरानी कोंबडी खाली ठेवले होते, पण ती गावरानी कोंबडीने सगळे अंडे पिले होते इचेवाले. नॉर्मली गावरानी अंडे पित नव्हती ती. काय प्रॉब्लेम असा?
वो जो आप बता रहे ना, वो फार्म में होंगे वो अंडे आप जो बता रहे।
हाँ. नहीं, अभी धुलिया में एक है अपना ही, जिनके पास इनके ऐसे बहुत सारे फाइटर है, और मैं उनसे लेके गया था, कुछ 10 अंडे लेके गया था.
फाइटर है।
कोंबड़ी को तुम बाहर छोड़े तो नहीं छोड़े चरने के लिए?
छोड़े थे ना पहले तो, पहले 24 घंटे अपन बिठा के रखते उसको, पहले 24 घंटे बिठा के रखते हैं.
हाँ,
हाँ, फिर उसके बाद उसको जैसे आदत हो जाती, फिर वो वापस घूम के वहाँ पे आती वो, है ना, अंडे के पास में आती है.
हाँ, अंडे के पास
तो वो खुड़वी थी, अपन ने उसको बैठाया भी. इससे पहले उसने 2-3 बार बच्चे फोड़े अपने गावरानी के, पर अपन ने पूरे फाइटर पर बिठाया था उसको, तो उसने सारे अंडे पी लिए थे.
कोई कोई मुर्गी पेटी कभी कभार खाती नहीं।
कोई कोई पीती ना, ऐसा जरूरी नहीं हो.
अच्छा, क्या फाइटर का अंडा था इसलिए उसने पी लिया, ऐसा कुछ?
नहीं नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं.
ऐसा कुछ नहीं. ओके,
हम तो गौरानी कोंबड़ी पे निकालते ना पड़ रहे।
हाँ,
गौरानी कोंबड़ी पे निकालते हम तो।
हाँ ना, गावरानी पे निकालते ना.
तुम गावरानी के नीचे बैटर के अंडे डालो, वो भी निकालती है, और वो तुम्हारे वो बैटर रखेंगे वो भी निकालती है बच्चे.
हाँ, अच्छा अच्छा अच्छा.
ऐसी बात
अभी ये कितने किलो का होगा फिर भी?
ये फिर भी तुमको ऐसा समझो 3-3.5 किलो का है.
3-3.5 किलो का. क्या बोले कीमत? 4000 लगी कुछ?
चार.
अभी मार्केट में तुम लाए हो उसको इतना, अभी तुमने भी खरीदी किया होगा, बहुत महंगी चीज तुमने खरीदी की होगी.
हाँ.
एक तो नहीं कुछ 50-100 का अंडा लिया होगा या फिर इसको लिया होगा.
ली, इसको लिया मैंने.
इसको कितने में लिया था फिर तुमने?
2500 में लिया.
2500 में लिया था, तब छोटा होगा ना.
हाँ.
अब कुछ लग रही फिर मांगने, कुछ मांगा किसी ने?
मांगा उसको.
कितने तक?
बहुत कम में मांग रहे.
कितने?
2200, 2500 मेरी पहली कीमत.
अच्छा. तर मित्रांनो, ह्या गोष्टी आपल्याला बाजारात बघायला भेटतात. आपण बऱ्याचदा नादामध्ये किंवा शोकमध्ये काही वस्तू घेत असतो, जसं की जसं आता हा फायटर कोंबडा आहे, तसंच शेळीमध्ये सोजत शेळी असेल, पतिरा असेल, जर तुम्ही फार्ममध्ये घ्यायला गेले ना तर तुम्हाला खूप महाग भेटेल. पण जर समजा तुम्ही विकायला गेले तर मग लोकांचं जे तुमच्याकडनं महागाचा तो हे असतो किमती वगैरे तो खूप कमी असतो, हे देखील बघायला भेटेल. आता त्यांची खरेदी 2500ला होती, त्यांना असं वाटलं मोठा झाला आपण कोंबडा विकू 4-4.5 हजारला, पण इथं किंमत खूप कमी बघायला भेटली. आता जो कोणी कुक्कुटपालन असं करतंय म्हणजे फार्मवरती, त्याच्या कुठेतरी मिक्स जाती झालेल्या आहेत. जर तुम्हाला कुक्कुटपालन करायचं आहे ओरिजिनल गावरानला करा, ओरिजिनल गावरानला चांगला दाम भेटतो. आणि हे जे व्यापारी लोक आहेत, आता हे जे फिरताय व्यापारी लोक कोंबडींमध्ये, यांना पारख असते. ओरिजिनल गावरान कुठला, ओरिजिनल गावरान कुठला आहे, नॉर्मल मिक्स कुठला. हां, तर हे बघा क्या हो ये किनकी
इनकी है ना.
आपके ये?
हाँ, सब व्यापारी के है, उनके भी है, इनके भी, सबके.
तो चाचा आप मुर्गे भी लेते होंगे ना, अगर किसी के फार्म पे से गावरानी मुर्गे बेचने में तो आप लेते होंगे ना?
नहीं, गौरानी.
हाँ गावरानी, जैसे अभी बहुत से लोग क्या कर रहे हैं, ऐसा फार्म बना के गावरानी भी वहीं पे छोड़ रहे हैं.
हाँ, वो ऐसा नहीं करते, वो काम नहीं करते, दूसरे बेचते.
हाँ हाँ, ओरिजिनल गावरानी बरोबर. अब ये क्या नग से?
ये 500 रुपये का.
500 रुपये नग से. तर मित्रांनो बघा, जसं तुम्हाला बोललो मी, ज्या फर्स्ट याच्यामध्ये जे कोंबडे असतील हे 500 रुपये नग प्रमाणे ते सांगताय. आता त्यांनी सांगू द्या 500 रुपये, आता तरी 50 जास्त कमी होणार, 50 कमी होतील फक्त, कारण की व्यापार छोटा, व्यवसाय छोटा, म्हणजे पैसे तसे कमी कमी होतील. आता माझा त्यांना विचारायचं हेतू एवढा होता की तुम्ही कोणाकडे जर गावरान असेल तुम्ही घेशाल का, पण त्यांना नाही समजलं, म्हणून मी काय पुढे जास्त ती गोष्ट पुढे वाढवली नाही. चला ठीक आहे, बाजार बघून घ्या. मित्रांनो, कोंबडींचा असं आहे सीजनेबल बाजार असतो, सीजनेबल मार्केट असतं. म्हणजे समजा मध्ये नवरात्र आली बाजार दिवस, गणपती उत्सव आले बाजार दिवस, श्रावण महिना आला बाजार दिवस, है ना, ह्या गोष्टी. आणि 1 ते डिसेंबर आला 31, तर बाजार एकदम तेजीत. अजूनमध्ये कुठे आलं म्हणजे रविवार पाहून बाजार तेजीत असतो. ठीक आहे, आता हे बघा मित्रांनो, आता व्हाईटमध्ये देखील गावरान असतात.
आता हे पण गावरान दिसतं व्हाईटमध्ये.
नाही ना दादा, आम्ही नवरा नवरीचे.
कुठले हो तुम्ही? नावरा नावरीचे. आता हे गावरानमध्ये आहे ना?
हो.
काय किंमत सांगता जोडीची?
600 रुपये एक कोंबड्याची किंमत.
एकाचे 600 रुपये, जोडीचे 1200. कितीपर्यंत मागता दादा?
दादा 400 मध्ये मागता.
400 मध्ये मागता. मग तुम्ही काय सांगितलं फायनल?
मी त्यांना 550 सांगितले फायनल.
फायनल 550 म्हटलं. ओके, ठीक आहे. किती घरी कोंबड्या किती?
आपल्याकडे आता 4-5 आहे घरी.
4-5 आहे का? ओके, ठीक आहे. तर हे बघा, हा एक टप्पा, तो 2 3 4 5, आणि तिकडे थोडीशी ते काही माणसं उभे आहेत, तिकडे देखील काही कोंबड्या आहेत. आज थोडा मार्केट कमी दिसते बाजाराचं, है ना? आज कोणी पाहायला तसं बघायला भेटत नाही आहे. पण चला म्हटलं ठीक आहे, तुम्हाला दाखवू एक गावरानी आपल्या याच्यावरती गावरानी. आता हे दिसतंय ताई. कुठे जा तुम्ही? फागण्याचे का? ओरिजिनल गावरानी. काय नग प्रमाण सांगताय?
450.
450 प्रमाणे. आता त्या पटोळा आहे आणि त्यांच्याबरोबर
ती कोंबडी अंडे देते, कोंबडी एक पटोडे आहे म्हणजे.
हे पटोळे आणि त्यांच्याबरोबरचे कोंबडे आहेत. आता काय लागले का बाजारात मागणी वगैरे?
नाही नाही,
नाही का? मागताय 400 बद्दल मागताय. ओके. किती असतील का अर्धा किंवा पाऊण किलोचे?
0.75 किलो.
हा, 3 पावशेचे ना? 3 पावशेचे. चालेल, ठीक आहे. 400 450 तुम्ही म्हणताय. ओके. मित्रांनो, 3 पावशेचे असलं तर 450 500 सांगायचे, पण 400 रुपयेपर्यंत लोक घेणारे घेतात. आता याचा जो भाव चालू आहे, आपण भाव विचारू कोणाला तरी की गावरानी कोंबडा काय किलो चालू आहे. दादा, गावरानी चिकन क्या भाव चल रहा है? 650 रुपये. हाँ हाँ, और बकरा क्या चल रहा है फिर? बकरा क्या चल रहा है? बकरा
640.
640 और 650. ओके. मित्रांनो, हे बघा वस्तू, चीज है एक नंबर, बड़ी चीज आता है. ये कितने में है अभी?
ये 700 रुपये का
700 में. 1.25 किलो होगा क्या?
ऊपर है.
ऊपर है क्या? मित्रांनो, 1.25 किलोच्या वरती आहे. 700 रुपये सांगायचे की मग आता हा एवढा कोंबडा नॉर्मली 700ला, मी देखील एवढाच दिला होता, माझा झाला 700ला. लगेच एका शब्दात दिला गेला होता. आता बघा, गावरानी कोंबडीचा जो भाव आहे हा बोकड्यापेक्षा 10 रुपयाने जास्त आहे. 650 हा आहे आणि 640 गावरा आपला जो बोकड आहे, बोकडचं जे मटण आहे हे 640 आहे. आमच्या गावात तर 600 आहे. गावखेड्यामध्ये धुळ्यामध्ये 40 रुपये जास्त आहे बोकडचे. आणि गावरानी कोंबडा जो आहे तो 650, म्हणजे धुळ्याच्या भावाने 10 रुपयाचा फरक गावरानी कोंबडीला जास्त आहे.
जर आता बाजार चालू होतोय, काही नाही मोजून 3-4 तासाचा बाजार असतो हा. तर एवढा बाजार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज खास करून तुमच्यासाठी हा व्हिडिओ काढण्यासाठी मी खूप लवकर आलो होतो. हा जो बाजार आहे धुळ्याचा बाजार आहे, जळगाव जिल्ह्याचा, सॉरी धुळा जो आहे हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे आणि हा बाजार जर मंगळवारी भरतो. तर कमेंटमध्ये नक्की कळवा कसा वाटला व्हिडिओ.